नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. एकापाठी एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होऊ लागले असून मध्य भारतापर्यंत त्याचा परिणाम होतो आहे. त्यामुळे एकूणच पावसाच्या अंदाजामध्ये काय बदल होतोय यावर आपण बारकाईने लक्ष देऊन आहोत. भारतीय हवामान खात्याने आज पंचवीस तारखेसाठी दिलेल्या अलर्टमध्ये केवळ धुके आणि थंडीचा अंदाज दिलेला आहे. राजस्थान, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये, त्यामुळे या ठिकाणी पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. मात्र सत्तावीस तारखेला अनेक राज्यांमध्ये धोधो पाऊस, काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट या संदर्भात देण्यात आला आहे. त्यामुळे प्रभावी डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सत्तावीस तारखेला सक्रिय होईल असं भारतीय हवामान खात्याच्या विभागातून सांगण्यात आलं आहे. अठ्ठावीस तारखेला देखील मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश यामध्ये पावसाचा अंदाज डब्ल्यू डीमुळे कायम आहे. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. महाराष्ट्रात जरी थंडी कमी झाली असली तरी उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीची लाट अजून कायम आहे. आपण या ठिकाणी बघतो कशा पद्धतीने दिल्लीच्या ध्वजारोहण कार्यक्रमावर पावसाचं सावट आहे. प्रत्यक्ष तयारी झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी पाऊस सुद्धा झालेला आहे आणि पुढेही दोन दिवस पावसाचा अंदाज या भागामध्ये आहे. सध्या जरी वातावरण पंचवीस तारखेला कमजोर असलं तरी म्हणजे आज उद्या फारसं पावसाळी वातावरण नाही आहे. मात्र आपण बघतो सत्तावीस अठ्ठावीस तारखेला पावसाचा पुन्हा जोर वाढणार आहे. एकोणतीसला हा जोर कमी व्हायला सुरुवात होईल जी एफ एस मॉडेलनुसार. पुन्हा एकतीस एक तारखेला नवीन डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. याचा प्रभाव दोन तारखेपर्यंत चालेल. यानंतर हे डब्ल्यू डी येणार आहेत, परंतु एकूणच दोन अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये सक्रिय होणं अपेक्षित आहे. अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होतं तेव्हा ढगाळ वातावरण खास करून महाराष्ट्रामध्ये दिसतंय आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सातत्याने थंडीचं प्रमाण कमी दाखवलं जाते. तशी सौम्य थंडी आपल्याला रात्री आणि सकाळी जाणवते आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे थंडीचा प्रभाव कमी होण्याचे संकेत आहेत.
साधारण आपण एकोणतीस तीस पुढे अगदी एक दोन तारखेपर्यंत जरी बघितलं तरी थंडी कमीच होते. त्यामुळे महाराष्ट्रात यापुढे जवळपास आठ दहा दिवस थंडी कमी राहण्याची शक्यता आहे. मार्चपासून अवकाळी पावसाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी हे महिने तसे कमी पावसाचे जर असतील तर मान्सूनच्या कालावधीमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे एकूणच हे मान्सूनसाठीचे चांगले संकेत आहेत. मार्चमध्ये थोडं वातावरण बदलणार आहे. एप्रिलमध्येही महाराष्ट्रात पावसाचा अंदाज सी एफ एसने दिला आहे आणि मेमध्येही पावसाचा अंदाज सी एफ एस मॉडेलने दिलेला आहे. मात्र आपण बघतो can S I P S मॉडेलने मात्र तसं फेब्रुवारी मार्चमध्ये कमी वातावरण दाखवले. मात्र आपण बघतो सुरुवात जी आहे मार्चपासूनच कमी दाबांच्या तीव्रतेची सुरुवात होणार आहे. एप्रिल आणि मेमध्ये प्रत्यक्ष पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे. एन एम एम ई मॉडेलने सुद्धा हा अंदाज कायम ठेवला आहे. आपण E C M W F मॉडेलचा देखील अंदाज धावत्या स्वरूपात बघणार आहोत. ट्रफ बनते का, कारण दक्षिणेत कमी दाबाने उत्तरेत डब्ल्यू डी अशी दोन्ही वातावरण आहेत. त्यामुळे किती वातावरण बनेल हे आपण बघतो, परंतु एकूणच जी ट्रफ आहे ती कमजोर होते आहे, त्यामुळे किरकोळ स्वरूपाचं वातावरण राहील. विशेष वातावरण महाराष्ट्रात राहील असं वाटत नाही. त्यामुळे ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी चांगली बातमी आहे, कारण सध्या द्राक्ष हंगाम आहे, कांदे काढणी चालू आहे, काही ठिकाणी हळद काढणी चालू आहे, मका काढणी चालू आहे. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात पाऊस अपेक्षित नाही, तरी किरकोळ स्वरूपाचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात होईल असाच अंदाज आहे. आणि जे वातावरण आहे ते थोडं कमजोर होत जात आहे हे लक्षात घ्या. आपण सव्वीस तारखेला मात्र दिल्ली एन सी आर सहित पंजाब आणि राजस्थानच्या भागात डब्ल्यू डीचा प्रभाव बघतो. सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्रासहित थोडा पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे किरकोळ हे पावसाचं वातावरण दिसते सध्या तरी. अठ्ठावीसलाही थोडं कोल्हापूर, सांगली आणि सोलापूरच्या दक्षिण पट्ट्यामध्ये पावसाचा अंदाज आहे किरकोळ स्वरूपामध्ये. उत्तर भारतात मात्र प्रभावी डब्ल्यू डी सरकणार आहे. केवळ सत्तावीस अठ्ठावीसला वातावरण, एकोणतीस पासून हे वातावरण महाराष्ट्रात कमी होताना दाखवले पावसासंदर्भातलं. चार तारखेच्या दरम्यान देखील एक प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय राहणार आहे. मध्य भारतावर तीन तारखेला याचा प्रभाव असणार आहे. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान.
चार नंतर मात्र याचा प्रभाव कमी होणार आहे. एकत्रित अंदाजात आपण जर बघितलं तर केवळ उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये पाऊस आहे. महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आलेला नाही. पंचवीस तारखेला दुपारनंतर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल. यामध्ये मुख्यत्वे करून नंदुरबार धुळ्याच्या दरम्यान थोडं पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं किंवा नाशिकच्याही उत्तर पट्ट्यामध्ये, जळगावच्या दक्षिण पट्ट्यामध्ये पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती पंचवीसलाही जोरदार असणार आहे. बंगालच्या उपसागरातील बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्रावर सव्वीस तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांमुळे बऱ्याच भागात खूप मोठी ढगाळ परिस्थिती होताना आपल्याला बघायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी दरम्यानच्या काळात शिडकावा देखील होण्याची शक्यता आहे, परंतु मोठ्या पावसाचं वातावरण नाही. परंतु याचा जोर कमी होतोय असं आपण कालपासून बघतो. कोल्हापूर, सांगली, सोलापूर थोडा या पट्ट्यामध्ये याचा प्रभाव आहे, परंतु तो आज कमी दाखवण्यात आलाय. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये जे होत असलेलं वातावरण हे काही अंशांनी कमजोर आहे. त्यामुळे फार भीती बाळगण्यासारखी महाराष्ट्रात परिस्थिती नाही. आपण बघतो की विटा, सांगली, जत, पंढरपूरच्या दरम्यान थोडं वातावरण आहे. पुढील दोन दिवसामध्ये याही वातावरणात जर घट झाली तर फारसं पावसाळी संकट महाराष्ट्रात राहणार नाही. परंतु एकूणच लातूर, धाराशिव, सोलापूर, बीडच्या काही भागामध्ये वातावरण निर्मितीचा अंदाज आहे, परंतु अंदाज कमजोर होतोय. अठ्ठावीस तारखेला देखील हे वातावरण राहणार आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी थोडं तयारीत असलेलं बरं. आपण उशिरा रात्री अठ्ठावीस तारखेला थोडं लातूरच्या आजूबाजूने वातावरण बनण्याची शक्यता बघतो. डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रात खूप ढगाळ वातावरण आपल्याला एकोणतीसलाही बघायला मिळेल. आपण बघतो की उत्तर महाराष्ट्रासहित नाशिकच्या काही भागामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अगदी चाळीसगाव, मालेगाव, आश्वापर्यंत आपल्याला पावसाचा अंदाज एकोणतीसला येतोय. तीस तारखेला एक खूप ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असणार आहे. एकतीस तारखेलाही खूप ढगाळ परिस्थिती आहे. ही ढगाळ परिस्थिती एक तारखेला देखील आहे, परंतु फार नुकसानकारक पावसाचा अंदाज नाही. किरकोळ ढगाळ परिस्थिती आपल्याला तीन तारखेपर्यंत महाराष्ट्रात राहील असा अंदाज आहे. जवळपास तीन तारखेपासून आठ तारखेपर्यंत पुढील पाच दिवस महाराष्ट्रात ढगाळ वातावरण कमी होऊन जाईल.